नमस्कार, मी Rajendra Gangan Lean Manufacturing मराठीमध्ये आपलं स्वागत करतो. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की लीन मॅन्युफॅक्चरिंगमधलं दुसरं वेस्टेज ते म्हणजे प्रतीक्षा किंवा टाईम, waiting time. तर waiting टाईम कशा पद्धतीनं होतो हे मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं. आता तो होऊ नये म्हणून काय उपाययोजना कराव्यात आणि कशा पद्धतीनं आपला प्रतीक्षा किंवा waiting टाईम आपण कमी करू शकतो हे ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर waiting टाईम कमी करण्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे व्हॅल्यू स्ट्रीम मॅपिंग करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा प्रोसेस फ्लो इम्प्रूव्हमेंट करणं, SOPs बनवा. त्याच्यानंतर SMED, तुम्हाला मल्टिपल प्रोडक्शन तुम्ही घेत असाल, व्हेरायटीज ऑफ प्रोडक्शन असेल, डाय चेंज करायची असेल तर single minute exchange of dies वापरा, त्याच्यामुळे क्विक चेंज ओव्हर होईल. त्याच्यानंतर कायझन इम्प्रूव्हमेंट करा, तुमच्या टीमशी बोलून कुठे जास्त वेळ लागतोय तो समजून स्मॉल स्मॉल इम्प्रूव्हमेंट करणं. त्याच्यानंतर तुम्हाला मटेरियल फ्लो इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी तुम्ही कानबान म्हणून सिस्टीम वापरू शकता. म्हणजे तुम्हाला सेट ऑफ जे मटेरियल लागणार आहे ते आधी रेडी ठेवायचं असतं, ठीक आहे, सेट ऑफ मटेरियल. त्याच्या अशा पद्धतीनं अजून एक म्हणजे असं की तुम्हाला माणसाची वेट करावी लागत असेल, डिपेंडन्सी राहत असेल एखाद्या माणसावरती, तर ते मल्टी स्किलिंग करणं. तुमच्या एम्प्लॉयला मल्टी स्किलिंग केल्यामुळे काय होतं की तुमची डिपेंडन्सी जी माणसावरती आहे ती निघून जाईल. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा waiting टाईम कमी करू शकता आणि तुमचं प्रोडक्शन फास्ट करू शकता, नफा वाढवू शकता. तर मंडळी, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तिसरा वेस्ट जो आहे लीन मॅन्युफॅक्चरिंगमधला, तो म्हणजे ट्रान्सपोर्टेशन. तर ट्रान्सपोर्टेशन वेस्ट कशा पद्धतीने होतो ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.